गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी गुरुपौर्णिमा विशेष पुरणपोळीची थाळी घेऊन आलेले आहे. आता ह्या महिन्यात पौर्णिमेला आपण देवीला नैवेद्य दाखवत असतो. तुमच्या इथे मंदिरात कुठलीही देवी असेल, आपण देवांना देवींना नैवेद्य हा पुरणपोळीचा ह्या महिन्यात करतच असतो. आता काही लोक पौर्णिमा गुरुपौर्णिमेच्या दिवशी नैवेद्य करतात. चला तर मग आज आपण डिटेलमध्ये पुरण शिजवण्यापासून ते पोळ्या करण्यापर्यंत, आमटी करण्यापर्यंत, तसेच भजी डिटेलमध्ये आपण पोळ्याच्या स्वयंपाकमध्ये काय काय लागतं ते बघणार आहोत. चला तर मग तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. इथे आपण 2 वाटीच्या प्रमाणात इथे चण्याची डाळ घेतलेली आहे. तर वाटीच्या प्रमाणात मी ही वाटी घेतलेली आहे, त्या वाटीप्रमाणे 2 वाटी मी इथे चण्याची डाळ घेतलेली आहे. आता ही चण्याची डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे स्वच्छ व एक मोठे असे पातेले घेतलेले आहे. त्या पातेल्यात मी अर्ध पातेले एवढं पाणी घेतलेले आहे. आता गॅसवर आपल्याला ते पातेले ठेवायचे आहे व आपल्याला पाण्याला चांगली उकळी आणून द्यायची आहे. तोपर्यंत आपण पाण्यामध्ये थोडीशी हळद व थोडेसे तेल टाकणार आहोत. आता पुरण शिजताना कलर पुरणाला छान येतो, त्यासाठी आपल्याला इथे पाण्यामध्ये थोडीशी हळद व तेल टाकायचे आहे. आता आपण घेतलेली चण्याची डाळ आता इथे मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आता चण्याची डाळ चांगली धुतली की आपल्याला पाणी उकळले की त्या पाण्यात आपल्याला ही डाळ टाकायची आहे शिजायला. तर अशा प्रकारे जर तुम्ही पुरण शिजवले तर आमटीसाठी आपण जे येळवणं काढतो ते चांगलं निघत असतं, घट्ट असं. आता इथे पाण्याला उकळी येत आलेली आहे, तोपर्यंत मी एक चमचाभर एवढे साजूक तूपही टाकलेले आहे. आता इथं पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता इथं धुतलेली चण्याची डाळ आपल्याला यामध्ये टाकून द्यायची आहे व चमच्याच्या साहाय्याने चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता हे आपल्याला पुरण हे चण्याची डाळ चांगली शिजवून द्यायची आहे. आता त्यासाठी मी इथे खोलगट असे ताट घेतलेले आहे आणि त्या ताटलीत आपल्याला पाणी ठेवायचे आहे. पाणी ह्या कारणासाठी ठेवायचं आहे की जेणेकरून आपली चण्याची डाळ चांगली शिजेल. आता पाणी बघा, तुम्ही इथे बघू शकता पाणी कमी झालेले आहे आणि इथे चांगले आपली डाळ चांगली शिजत आलेली आहे. जर तुम्हाला येळवणे जास्त घालायचे असेल तर तुम्ही वरती ताटलीवर आपण जे पाणी ठेवलेले असते ते पाणी तुम्ही पातेल्यात टाकू शकता. आता तुम्ही इथे बघू शकता डाळ ही चांगली फुटलेली आहे व चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. काही वेळेस डाळीवरही अवलंबून असते, काय काय वेळेस चण्याची डाळ ही लवकर शिजत नसते, त्यामुळे तुम्ही भरपूर वेळ जोपर्यंत डाळ शिजत नाही तोपर्यंत तुम्ही असे वरती ताटलीवर पाणी ठेवू शकता. आता इथे डाळ आता आपली चांगली शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करून ठेवणार आहे. तर मस्तपैकी आता इथे येळवणं चांगलं घट्ट असं येळवणं आमटीसाठी आपलं निघालेलं आहे. आता हे गाळून घेणार आहे, त्यासाठी मी एक पसरट असे भांडे घेतलेले आहे, त्यावर चाळणी ठेवून आपल्याला हे येळवणं चांगलं गाळून घ्यायचं आहे पाणी आणि त्या पाण्याची आपल्याला आमटी करायची आहे. भरपूर असं घट्ट असं येळवणं निघालेलं आहे. छानपैकी आपली डाळ ही चांगली एकदम मऊसर अशी शिजली गेलेली आहे. पूर्ण आपल्याला इथे पाणी काढून घ्यायचं आहे या पुरणातलं. तर हे आमटीसाठी आपलं येळवणं निघालेलं आहे. आता ह्यातली शिजलेली डाळ आपल्याला थोडीशी टाकायची आहे. आमटीमध्ये अशी क्रश करून टाकायची थोडी आपल्याला ही डाळ. पूर्ण मी हे पाणी पुरणातलं काढून घेतलेलं आहे. आता नंतर आपण ह्या येळवण्याची आमटी बघणार आहोत. भरपूर आता एवढ्याच पातेल्याची भरपूर अशी आमटी तयार होते. आणि पुरण ही 2 वाटीचे पुरण भरपूर असे 15-20 पोळ्या होतात. छानपैकी गोडसर अशा पोळ्या. ताटली साहाय्याने मी असं पूर्ण पाणी इथे काढून घेत आहे. आता मी यामध्ये चमचाभर एवढी शिजलेली आपल्याला डाळ इथे टाकायची आहे. आता हे पातेल आपल्याला साईडला ठेवायचे आहे. आता जे पुरण आहे, डाळ आपली शिजलेली, त्याला आपल्याला चटका देऊन घ्यायचा आहे गूळ टाकून. छानपैकी आपल्याला इथे पुरण बनवायचे आहे. आता इथे बघा तुम्ही, छान अशी मऊसर इथे डाळ झालेली आहे. आता तुम्ही इथे बघू शकता छान डाळ ही शिजलेली आहे आणि आमटीसाठी आपले इथे येळवणंही रेडी झालेले आहे. पोळ्याचा स्वयंपाक म्हणला तर झटपट होत असतो, आपल्याला माहिती असतं पोळ्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. आता इथे आपल्या गूळ मी चिरून घेतलेला आहे. आपण जेवढी वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे तेवढीच वाटी आपण गूळ घेणार आहोत, म्हणजे 2 वाटी मी इथे गूळ घेतलेला आहे. आपल्याला इथे पोळ्या चांगल्या गोडसर अशा पोळ्या करायच्या आहेत. मी गूळ हा चिरून घेतलेला आहे 2 वाटीच्या एवढा.
आता आपल्याला ह्या पुरणाला चटका देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवर आपल्याला हे पातेले ठेवायचं आहे आणि थोड्या वेळ मी 2-3 मिनटं हे पुरण पाणी जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत असं परतून घेणार आहे व नंतर आपल्याला इथे गूळ टाकायचा आहे. आता चांगले आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता गूळ टाकल्यानंतर तुम्ही बघा इथे पातळ असं पुरण होतं, पण घाबरायची गोष्ट नाही, आपल्याला हे परतत राहायचं आहे. जोपर्यंत ह्याला घट्टपणा पुरणाला येत नाही तोपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. आता गुळामुळे पाणी आता इथे पुरणाला सुटणार आहे. आता बघा पातळ असं झालेलं आहे पुरण आणि कलरही छान आलेला आहे. आता पांढरट गूळ घेतला तर पांढऱ्या शुभ्र अशा होतात पोळ्या. इथे मी थोडासा काळपट असा गूळ आहे, छान लागतात अशा ह्या पोळ्याही. तर मस्तपैकी आता आपल्याला हे पुरण असं शिजवत ठेवायचं आहे. आता मी इथे सुंठ विलायचीची पावडर इथे या पुरणामध्ये टाकणार आहे. छान खमंग अशा पोळ्या आपल्या इथं लागतात. आता पोळ्या म्हटलं तर पोळ्या आपल्याला गोडसर अशा पोळ्या पाहिजे. छान अशा गोडसर पोळ्या असल्या की खायला चांगल्या लागतात. तुम्ही दुधासोबत किंवा गुळवणीसोबत अशा ह्या पोळ्या मस्तपैकी खाऊ शकता. आता तुम्ही बघा पुरणाला चांगला घट्टपणा आलेला आहे इथं. तर मी अजून थोडे परतून घेणार आहे चांगलं घट्टसर असं पुरण आपलं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत. अजून 2-3 मिनटं 5 मिनटं आपल्याला हे पुरण असंच परतून घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही छान असं घट्ट असं आपलं पुरण झालेलं आहे. अजून पण घट्ट तुम्ही परत गॅस चालू ठेवू नका, नाहीतर खाली लागलं आपल्याला हे चांगलं हलवत राहायचं आहे, नाहीतर पुरण आपलं भांड्याला खाली लागलं. तर मी गॅस बंद केलेला आहे, तर जास्त अजून परतत नाहीये. थोडंसं ओलसर असलं पुरण तरीही चालेल, जास्तही ओलसर पुरण नको. आता हे आपण पुरण बनवलेले आहे ते लगेचच पुरणाच्या चाळणीने मी इथे चाळून घेणार आहे. गरम असतानाच आपल्याला हे पुरण बारीक करून घ्यायचे आहे. गार झाले की ते आपल्याला चांगले बारीक करता येत नाही, त्यामुळे आपल्याला हे गरम असतानाच हे पुरण चांगले बारीक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी इथे फुलपात्राच्या साहाय्याने अशा प्रकारे हे पुरण चांगले या चाळणीने मॅश करून घेत आहे. छानपैकी आपलं बारीक असं पुरण इथे निघतं. जर तुमच्याकडे असे पुरण यंत्राची चाळणी नसेल तर तुम्ही मिक्सरमध्येही हे पुरण वाटले तरीही चालेल. मिक्सरमध्येही छानपैकी बारीक असं पुरण होतं. तर अशा प्रकारे मी हे पुरण सगळं बारीक करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता छानपैकी इथे पुरण बारीक झालेले आहे. मस्त बारीक असं पुरण इथे आपलं वाटलं जातं पुरण यंत्राच्या चाळणीने. तर अशाच प्रकारे मी हे सगळं पुरण हे असंच चाळणीने बारीक करून घेणार आहे. आता पुरण आपले बारीक करून झालेले आहे. आता साईडला ठेवायचे आहे व आता इथे आपल्याला पोळ्या करण्यासाठी इथे कणिक मळायची आहे.
आता कणिक मळण्यासाठी मी इथे 2-1.5 वाटी एवढे गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये आता मी थोडेसे अर्धा वाटी एवढे आपल्याला मैदा टाकायचा आहे. इथे मैदा कंपल्सरी नाही, तुम्हाला मैदा टाकायचा असेल तर टाकू शकता आणि तुम्ही नुसत्या गव्हाच्या पिठाच्याही पोळ्या इथे करू शकता. इथे मी या पिठामध्ये चवीनुसार थोडेसे मीठ टाकलेले आहे, थोडीशी हळद ह्या करण्यासाठी टाकलेली आहे. या पिठाला चांगला कलर येतो, आपल्या पोळ्याही चांगल्या पिवळ्या अशा पोळ्या आपल्या छान पिवळसर अशा पोळ्या इथे दिसतात. आता थोडे थोडे पाणी ॲड करून आपल्याला ही कणिक चांगली मऊसर अशी मळायची आहे. आता पोळ्याची कणिक मळताना इथे घट्ट ही कणिक नसती आणि जास्त घट्ट आपण कणिक मळत नसतो. इथे आपल्याला थोडीशी पातळच अशी पोळ्याची कणिक इथं लागती. अशा प्रकारे मी थोडं थोडं पाणी ॲड करून चांगली ही कणिक मळून घेणार आहे. छान अशी मऊसर आपल्याला इथे कणिक मळायची आहे. आता इथे कणिक चांगली अशी मळून झालेली आहे. आता इथे थोडंसं आपल्याला इथे हातावर तेल घेऊन भरपूर असे तेल टाकून अजून आपल्याला ही छानपैकी अशी 5 मिनिटं चांगली कणिक अशी मळून घ्यायची आहे. जोपर्यंत चांगली मऊसर अशी ही कणिक आपली होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला 5 मिनिटं चांगली अशी मळून घ्यायची आहे व अशी थोडीशी आपटायची, आपटल्यामुळे चांगली अशी मऊसर आपली इथे कणिक होते. तुम्ही इथे बघू शकता मस्त मऊसर अशी आपली इथे कणिक कशी झालेली आहे. तर भरपूर असे तेल टाकून एक कणिक मळायची आहे. तर मी अजून भरपूर असे तेल टाकलेले आहे. छानपैकी असे भरपूर तेल टाका आणि चांगल्या प्रकारे इथे कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तर हाताच्या साहाय्याने अशी मळून घ्या चांगल्या प्रकारे. जितकी तुम्ही कणिक मळताल तितके तुमच्या पोळ्या चांगल्या मऊसर अशा होणार आहे व अजिबात तुटणार नाही इथे पोळ्या. तर जर गहू चिकट असेल तर तुम्ही नुसत्या गव्हाच्याही पोळ्या छान सुरेख होतात मऊसर अशा, मैदाही टाकायची गरज नसते. असं चांगलं आपटून आपटून घ्या हे कणिक व आपल्याला इथे झाकण लावून हे कणिक तुम्ही अर्धा तास तरी हे पीठ चांगलं मुरायला ठेवा छानपैकी. आता मी 5 ते 10 आधी मी मुरायला ठेवले होते कणिक व नंतर चांगले असे मळून घेणार आहे. भरपूर असे मी 5 ते 10 मिनिटं चांगले असे कणिक हे मळून घेतलेले आहे छानपैकी.
छान मऊसर इथे आता इथे कणिक झालेले आहे. तुम्ही बघा इथं कणिक किती चांगले मऊसर इथे आपले झालेले आहे. आता इथे मी साईडला झाकण लावून असेच ठेवणार आहे. आता इथे आमटीची आपल्याला तयारी करायची आहे. आमटीसाठी इथे आपल्याला मी इथे थोडंसं लसूण व ओलं खोबरं घेतलेलं आहे व इथे माझ्याकडे इथे हा आठवडाभर किंवा 15 दिवसाचा हा मसाला वाटलेला असतोच. हा सुके खोबरे, अद्रक, लसूण, कोथिंबीरचा भाजलेला मसाला आहे. तर त्यामुळे अशा प्रकारे आधीच वाटून मसाला ठेवला की आपल्या आमटी करायला, पुरणपोळीचा करायला स्वयंपाक इझी जातो व आमटी ही आपली लवकर होते. आता तो मसाला तर वाटलेलाच आहे. इथे मी आमटी करताना ओलं खोबरं व थोडंसं लसूण इथे आपल्याला त्या मसाल्याव्यतिरिक्त आपल्याला ह्या मसालाही टाकायचा आहे ओल्या खोबऱ्याचा. त्यासाठी मी 5-6 इथे लसणाच्या पाकळ्या व ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर. आता हे आपल्याला चांगले वाटून घ्यायचं आहे बारीक असं. आता यामध्ये थोडंसं मी चवीनुसार थोडंसं मीठही टाकलेले आहे. आता मी हे चांगले बारीक वाटून घेणार आहे. आता आमटी करताना आपल्याला हाही मसाला त्या मसाल्यासोबत टाकायचा आहे. इथे येळवणेही तुम्ही बघू शकता, भरपूर असं येळवणे निघालेलं आहे. आता आमटी करताना आपल्याला कढीपत्ता हा इम्पॉर्टंट आहे. कढीपत्त्याशिवाय आमटी ही चांगली लागत नाही, त्यामुळे आमटी करताना कढीपत्ता तर हवाच. आता मोठं असं पातेलं घेतलेलं आहे, भरपूर इथं आपल्याला आमटी करायची आहे त्यासाठी. आता यामध्ये थोडेसे आपल्याला तेल टाकायचे आहे. तेल गरम झाले की ते इथे आपल्याला जिरी मोहरीची फोडणी द्यायची आहे. छानपैकी इथे फोडणी लागली गेली की आपल्याला यामध्ये आपण घेतलेला कढीपत्ता या फोडणीमध्ये टाकायचा आहे. छानपैकी ते कढीपत्ताही तडकलेला आहे. आता आपण जो मसाला वाटला होता ओलं खोबरं व लसणाचा, तो मसाला आपल्याला या फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. नंतर जो सुक्या खोबऱ्याचा मसाला होता तोही आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. छान अशी इथं आपली आमटी होते. तर हा मसाला मी चांगला थोडासा परतून घेणार आहे. आता इथं 5 मिनिटं हा मसाला परतला गेला आहे ओल्या खोबऱ्याचा. आता जो आपण दुसरा मसाला आहे तो मसाला इथे टाकायचा आहे.
आता मी भरपूर असा हाही मसाला इथे टाकणार आहे व चांगले आपल्याला हा मसाला आणि तो मसाला चांगला परतून घ्यायचा आहे एकत्र. छानपैकी हा मसाला तेलामध्ये परतला गेला की आपल्याला इथे घरातले आपला जो काळा मसाला, हळद, तिखट, धने जिरे पूड, हिंग हे सगळे मसाले, बेसिक मसाले इथे आपल्याला टाकायचे आहे. मी थोडासा इथे कांदा लसूण मसालाही घेतलेला आहे. आणि तुम्हाला आमटी जशी तिखट हवी आहे, झणझणीत कुणाला खायला आवडते, कुणाला कमी तिखट खायला आवडते, त्याप्रमाणे तुम्ही इथे तिखट कमी जास्त करू शकता. आता हे मसाले टाकल्यानंतर छानपैकी आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. कच्चापणा निघत चांगला परतायचा आहे तेलामध्ये, जोपर्यंत कच्चापणा निघत नाही. आता इथे थोडं चवीनुसार इथे मीठ टाकायचे आहे. मीठ टाकल्यानंतर चांगले अजून मी हे परतून घेणार आहे. छानपैकी हा आमटीचा मसाला परतला गेला की आपण जे येळवणे काढले होते पुरणाचे, ते येळवणे आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. आता इथे मसाला आता परतला गेलेला आहे. आता हे येळवणे मी त्यामध्ये टाकणार आहे. आता जर मी येळवणे साईडला थोडे ठेवलेले आहे, तुम्हाला जेव्हा पण पुन्हा आमटी करायची आहे त्यावेळेस तुम्ही आमटी करू शकता. आता मी हे एवढ्या येळवण्याची आमटी इथे करणार आहे. आता हे पूर्ण येळवणे आपल्याला या मसाल्यामध्ये टाकून द्यायचे आहे व भरपूर अशी पातेल्याभर एवढी इथं आमटी होते. तर येळवणं टाकल्यानंतर तुम्ही वरतून थोडेसे पाणीही ॲड करू शकता गरम करून. पातळ अशी आमटी आपण करत असतो येळवण्याची. तर थोडंसं पाणी टाकून मी हे मसाला चांगला अजून थोडा परतून घेणार आहे 1-2 मिनटं व सगळं येळवणं इथे ह्या मसाल्यामध्ये आता इथे आपल्याला टाकून द्यायचे आहे व छानपैकी आता इथे निवांत आपल्याला मंद गॅसवरच ही आमटी चांगली उकळून द्यायची आहे. छानपैकी तेल सुटते असे ह्या आमटीला, तर्री येते मस्तपैकी. आता मी थोडंसं अजून वरतून पाणी टाकणार आहे. तुम्ही आता बघू शकता भरपूर असे पातेल्याभर इथे आपली आमटी झालेली आहे. आता आमटी म्हणले की पोरं भातासोबत तर आमटी आवडीने खातात. आमटी भात इथे सगळ्यांना खूप आवडत असतो आणि आमटी ही शिळी झाली तरीही खायला खूप टेस्टी लागते. तर तुम्ही बघा छानपैकी अशी तर्रीही आलेली आहे ह्या आमटीला, मस्तपैकी तर्री. आता इथं निवांत आपल्याला ह्या आमटीला उकळी आणून द्यायची आहे मंद गॅसवरच.
तर बघा छानपैकी अशी उकळी आलेली आहे. आता इथे आपली इथे आमटी तर रेडी झालेली आहे. आता आपल्याला इथे काय करायचे आहे, आपण polaycha स्वैपाक करतो त्यावेळेस भजी ही हमखास करत असतो. त्यावेळेस आपण गोल भजी ही कांदा भजी करत असतो. त्यासाठी इथे आपल्याला बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. मी 2-3 कांदे असे बारीक चिरून घेतलेला आहे, भरपूर असा कांदा व हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. 3-4 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या घेतलेल्या आहेत व भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीरमुळे ही भजी छान लागते. बारीक चिरून इथे कोथिंबीर इथे टाकलेली आहे. आता हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला इथे बेसन पीठ टाकायचे आहे. तर भरपूर असे बेसन पीठ टाकणार आहे. आता कांदा जेवढा घेतलाय तेवढा आपल्याला इथे बेसन पीठ टाकायचे आहे. मी इथे 3-4 चमचे एवढे बेसन पीठ टाकलेले आहे. तर बेसन पीठ टाकल्यानंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे. मीठ व हळद इथे आपल्याला टाकायचे आहे. तर भजी करतोय म्हटल्यावर आता इथे आपल्याला ओवाही टाकायचा आहे. ओवाही आपल्याला ह्या भज्याच्या पिठामध्ये क्रश करून टाकायचा आहे. ओव्यामुळे ही भजी छान टेस्टी लागते व पचायलाही हलकी असते, त्यामुळे इथे ओवा आपल्याला टाकायचा आहे. हाताच्या साहाय्याने असा थोडासा क्रश करून टाकायचा आहे ओवा. व इथे आपल्याला थोडे थोडे पाणी टाकून हे भज्याचे पीठ मळून घ्यायचे आहे. जास्त पातळ करू नका व कारण का आपण पातळ केले की भजी करताना अजून आपल्याला कांद्याला पाणी सुटते, त्यामुळे ते अजून पातळ होते. त्यामुळे मळतानाच हे पीठ घट्ट मळा चांगले. आता पहिले मी हे चांगले मिक्स करून घेणार आहे व थोडे थोडे पाणी ॲड करून हे पीठ आपल्याला चांगले मळून घ्यायचे आहे भज्याचे पीठ. तर मी जास्त पातळ करणार नाही, घट्टसरच असं हे भज्याचं पीठ ठेवणार आहे, कारण का भजी करताना पुन्हा हे थोडंसं पातळ होतं, कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे मी इथं थोडं घट्टच ठेवणार आहे हे पीठ. छानपैकी आपल्या इथे गोलसर अशा भजे होतात, गोल गोल. आता भजी करतानाच आपल्याला इथं ह्या पिठामध्ये सोडा टाकायचा आहे, आधीच सोडा टाकून ठेवायचा नाही. आता इथे आपले भज्याचे पीठ तर रेडी झालेले आहे.
आता इथे आपला पुरणाचा निम्मा तर स्वयंपाक रेडी झालेला आहे. साईडला मी कुकरमध्ये भातही शिजायला ठेवलेला आहे. आता इथे पोळ्याचं आपण जी कणिक मळलेली होती तीही चांगली मुरलेली आहे, मऊसर अशी झालेली आहे. छानपैकी मी पुन्हा हे मळून घेणार आहे. कणिक अशी आपटून आपटून थोडीशी पुन्हाही मळून घेणार आहे. मस्तपैकी आपल्या मऊसर अशा इथे पुरणाच्या पोळ्या होणार आहेत. आता पुन्हाही थोडंसं मी तेल टाकून हे कणिक चांगली पुरणाची मळून घेणार आहे. भरपूर असं तेल टाकून मस्तपैकी छानपैकी असं हे कणिक मळून घेणार आहे. आता हे कणिक आपलं पोळ्या करण्यासाठी रेडी झालेले आहे. छोटासा आपल्याला गोळा घेऊन तुम्ही मस्तपैकी पातळ अशा पोळ्या लाटू शकता. थोडासा कणिक आणि भरपूर असे पुरण, गोडसर पुरण जास्त असले पोळीमध्ये तर पोळी खायला छान लागते. तर कणिक तर आपली इथे मळून झालेली आहे. चला मग पोळ्या करायला घेऊयात. आता एका पातेल्यात आपले पुरणही चांगले बारीक झालेले आहे, तुम्ही बघा. आता पोळ्यासाठी इथे मी एक छोटीशी असे व गॅसवर मी तवाही तापायला ठेवलेला आहे. कणिक असा बघा चिकट अशी चांगली कणिक झालेली आहे. छोटासा गोळा घेणार आहे कणकेचा व भरपूर असा पुरण. आता कणकेचा गोळा बघा आणि पुरण मी किती घेणार आहे ते. कणकेच्या गोळ्याच्या डबल इथे पुरण मी इथे घेतलेले आहे. आता ह्या कणकेच्या गोळ्याला थोडंसं पीठ लावून हाताने आपल्याला असे गोलसर करून घ्यायचे, प्रेस करून, व त्यामध्ये आपण घेतलेले पुरण यामध्ये स्टफ करून घ्यायचे आहे चांगले. तर छानपैकी पुरण ठेवल्यानंतर पूर्ण साईडने आपल्याला ही कणिक अशी आपण मोदकाला करतो तसं हे पूर्ण कव्हर करून घ्यायचे आहे आणि छानपैकी हाताने असं गोल करायचे आहे. आणि आता थोडंसं पीठ लावून आपल्याला ही लाटी लाटायची आहे, पुरण लाटायला घ्यायचे आहे. आता हे आपण पुरणाची जी लाटी बनवलेली आहे ती आता पिठामध्ये असं मिक्स करून आता हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. छान अशी पातळ अशी आपली इथं पुरणपोळी होती. आता तुम्ही बघत असाल हलक्या हाताने मी इथे पोळी लाटत आहे आणि पुरणही भरपूर भरलेले आहे, त्यामुळे गोडसर अशा ह्या पोळ्या खायला एकदम छान लागतात. तर पातळ एक पोळी मी आधीच ठेवलेली आहे तव्यावर आणि तोपर्यंत दुसरी पोळी इथे लाटायला घेतलेली आहे. तर छान अशी पोळी लाटून झाल्यानंतर दुसरी पोळी भाजल्यानंतर आपल्याला ही पोळी मस्त अशी मोठी अशी पोळी इथे आपली लाटून झालेली आहे.
अजिबात इथं आपली पोळी भाजताना अजिबात फाटत वगैरे नाही. आता अलगद आपल्याला ह्या तव्यावर ही पोळी ठेवायची आहे. छानपैकी खालनं भाजली की आपल्याला हाताने नाही तर उन्हातल्यानी पलटी करून घ्यायची आहे ही पोळी. अशा प्रकारे गुरुपौर्णिमेच्या दिवशी पोळ्याचा नैवेद्य हा देवींना, सगळ्या देवींना आपल्या ज्या एरियामध्ये असतो त्या देवींना आपण दाखवत असतो. पौर्णिमेपासून ते अमावस्यापर्यंत आपण कधीही पोळ्यांचा नैवेद्य हा देवींना दाखवू शकतो. आता इथे पोळ्या आपल्या चांगली खाल्लं भाजली गेली की आपल्याला चांगली पलटी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मस्त आपल्याला पोळ्या भाजून घ्यायच्या आहे. तुम्ही इथे तेल किंवा तूप वरतून पोळ्यांना लावू शकता किंवा खातानाही तुम्ही तूप लावले वरून तरीही पोळ्यांना चालते. अशा प्रकारे मी सगळ्या पोळ्या इथे करून घेतलेल्या आहेत. मस्त अशी आपली इथे पोळी फुगलेली आहे. तर पलटी करून मी इथे ह्या पोळीला तेल लावणार आहे वरतून भरपूर असे तेल. छान इथं गुबगुबीत आपली इथे पोळी झालेली आहे. मस्तपैकी अशी गुबगुबीत इथं पोळ्या झालेल्या आहेत. इथं सगळ्याच पोळ्या छान अशा मऊ अशा फुगलेल्या आहेत. आता इथे आपल्या पोळ्या तर रेडी झालेल्या आहेत आणि फक्त आता राहिलेले आहे तळायचे, ते म्हणजे भजी, कुरडया, पापड्या, जे पापड्या आपल्या घरात असतील त्या पापड्या. अशा प्रकारे मी सगळे एक एक करून पोळ्या इथे करून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता सगळ्याच पोळ्या इथे चांगल्या अशा फुगलेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ बघून पूर्ण पोळ्याचा स्वयंपाक कसा करायचा ते बघू शकता. शिवाय पोळ्याही एकदम सुरेख होतील तुमच्या. अशाप्रमाणे तुम्ही पोळ्या केल्या तर पुरणही एकदम परफेक्ट इथे आपले झालेले आहेत. छान अशा पोळ्या इथे एका साईडला मी सगळ्या पोळ्या इथे करून घेतलेल्या आहेत. आता इथे आपल्याला भजी, कुरडई, पापडे सगळं तळायला घ्यायचे आहे. तर भजीही इथं बघा तुम्ही आपल्या इथं भज्याचं आपलं पीठ नीट भिजलं गेलेलं आहे. आता त्यामध्ये मी थोडा सोडा टाकलेला आहे व चांगले मिक्स करून घेणार आहे. थोडेसे वरतून पाणी मी टाकलेले आहे जेणेकरून आपल्याला तेलामध्ये अशा भज्या सोडता येतील.
त्या तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला असे थोडे थोडे भजी एक एक करून सोडायचे आहे व छानपैकी इथं भजी आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे इथे आपले भजीही तळून होतात चांगले. अशा प्रकारे हा polaycha स्वैपाक आपला 1 ते 1.5 तासात करून होतो. 2 वाटीच्या प्रमाणात पुरण आपण शिजवले तर झटपट अशा एका साईडला पुरण शिजायला ठेवायचे, बाकीची तयारी करायची, म्हणजे polaycha स्वैपाक आपला लवकरात लवकर रेडी होतो. तर छानपैकी आपल्याला भजी इथे तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे इथे आपले भजीही चांगले तळून झालेले आहेत. मस्तपैकी गोल असे आपले इथे भजी झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये आपल्याला हे भजे काढून घ्यायचे आहेत. आता भजी तळून झाले की त्याच तेलामध्ये आपल्याला कुरडई पापडी जे आपले घरात पापड्या उपलब्ध असतील ते तळून घ्यायचे आहे. तर मी इथे पापड्याही तळायला घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आपला इथे झटपट असा पोळ्यांचा पूर्ण डिटेलमध्ये स्वयंपाक रेडी झालेला आहे. तुम्हाला माझी ही पोळ्यांची रेसिपी व पूर्ण डिश कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर अशाच नवीन नवीन रेसिपीज बघायला भेटतील. मस्तपैकी इथे पोळ्या बघा किती छान अशा सगळ्याच पोळ्या फुगलेल्या आहेत. मस्त पोळ्या इथे आपल्या झालेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. Thank you.